तुम्हाला जर तुमच्या मुलांनी काळजी घेतली नाही तर तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही. तुमचा मुलगा म्हणून मंगेशदादा कधीही या चाळीसगावमध्ये उपजिल्हा रुग्णालय, सरकारी रुग्णालय ज्यामध्ये सर्व सुविधायुक्त अतिशय चांगल्या पद्धतीने काम उभं राहील. 25 कोटी रुपये आपण त्याच्यावर पहिल्या टप्प्यात दिलेले आहेत. 10 कोटी रुपयाची गरज पडली तर अजून एक्स्ट्राच्या मशिनरी ज्या जिल्ह्याला सगळ्या सुविधा आहेत त्या वर्षभराच्या आत या चाळीसगावमध्ये चालू होतील. आपण सगळेजण गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहे. या 5 वर्षामध्ये पहिल्या 2 वर्षात तर कोविडमध्येच आम्ही पाहिलं, तेव्हाही आपण रस्त्यावरच काम केलं, परंतु मागच्या 3 वर्षापेक्षा पुढच्या 5 वर्षामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने आरोग्यावर काम करायचं आम्ही ठरवलंय. उपजिल्हा रुग्णालय ह्या वर्षभराच्या आत या चाळीसगावमध्ये उपजिल्हा रुग्णालय, सरकारी रुग्णालय ज्यामध्ये सर्व सुविधायुक्त अतिशय चांगल्या पद्धतीने काम उभं राहील. 25 कोटी रुपये आपण त्याच्यावर पहिल्या टप्प्यात दिलेले आहेत. 10 कोटी रुपयाची गरज पडली तर अजून एक्स्ट्राच्या मशिनरी ज्या जिल्ह्याला सगळ्या सुविधा आहेत त्या वर्षभराच्या आत या चाळीसगावमध्ये चालू होतील. म्हणजे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच लोकांना आपण पाहतो अलीकडे घरामध्ये वयस्कर लोक अडसर व्हायला लागली आहे, पण तुम्हा सगळ्या माझ्या मायबाप जनतेला एकच सांगेल, तुम्हाला जर तुमच्या मुलांनी काळजी घेतली नाही तर तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही. तुमचा मुलगा म्हणून मंगेशदादा कधीही या जिल्ह्यातलं उपजिल्हा रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, याही पलीकडे तुम्हाला सांगतो की लोक म्हणजे माझ्याकडे आमच्याकडे रेकॉर्ड आहे, किशोरने तुम्हाला दाखवलं महाराष्ट्रातलं म्हणजे गिरीश भाऊंचं तर उदाहरण आहेच, रामेश्वर भाऊ आता मुख्यमंत्री सहायता निधीचं काम बघतोय, परंतु मुख्यमंत्री सहायता निधीचे सर्वात जास्त पैसे आपल्या विभागात जर कुठे आले असतील तर ते चाळीसगावला आलेले आहेत. खरं तर चाळीसगावला तसा दवाखाना इथं पॅनलवर घेण्यासाठी मी डॉक्टर देवरेंना सांगितलं, त्यांचे ते कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, शासनाचे पैसे द्यायला तिथं अडचणी येतात. मी मधल्या काळात हिराभाऊंशी चर्चा केली. हिराभाऊ कुठे गेले? भाऊ याद है, मैंने बोला की वो हॉस्पिटल का कुछ करेंगे. मी तुम्हाला सांगतो की या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आरोग्याची एक मोठी व्यवस्था उभी करावी असं आमचं चाललंय. उपजिल्हा रुग्णालय चालू झाल्यानंतर आता प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील मुंबईचे एवढे मोठे हॉस्पिटल्स आहेत की जे तुम्ही कधी नुसतं नाव जरी काढलं तरी आपल्याला अंगाला काटे येतात की बाबा या हॉस्पिटलला आपण कसं जाणार. बॉम्बे हॉस्पिटलला तर कोणी म्हटलं की आम्ही जाऊ शकत नाही, मी तुम्हाला सांगतो, रिलायन्स हॉस्पिटलला देखील आम्ही ऑपरेशन केले. 10-10, 15-15 लाख रुपयाचे उपचार या 2 ते 3 वर्षामध्ये आपण ते फ्री केले. तिथनं असतील, हिंदुजा असेल, जसलोक असेल, ब्रिजकांडी असेल, मुंबईतले कुठलेही हॉस्पिटलला. आणि राज्याची एक समिती आहे, म्हणजे बरेच लोक कोणी म्हटलं की मी आमदार, मला मंत्री करायचंय, मी तर मला काहीच नको आहे, मला तुमच्यात राहण्यात जास्त आनंद असेल. मी एक समिती स्वतःच सांगितली गिरीश भाऊंना की भाऊ, जी आरोग्याची राज्याची समिती आहे त्या समितीत माझं नाव द्या. त्या समितीला बरेचसे अधिकार आहे. कदाचित मंगेश चव्हाणचं चाळीसगावमध्ये कोणी ऐकेल का नाही ऐकेल, मागे पुढे होईल, पण तुम्हाला सांगतो मुंबईमध्ये कुठल्याही हॉस्पिटलला आपण जर तिथं सांगितलं आणि काम झालं नाही असं कधीही होत नाही.